नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर लाडकी बहीण योजनेची e-KYC केलेली असेल तरीसुद्धा तुम्हाला जर वाटत असेल की काही माहिती चुकीची आहे आणि ती अपडेट करायला पाहिजे, तर तुम्हाला पुन्हा e-KYC करण्यासाठी एक ऑप्शन आलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही अविवाहित असाल, कोणी विवाहित असेल आणि त्यांची KYC केलेली असेल किंवा राहिलेली असेल, किंवा काही अशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांचे पती हयात नाही आहेत, वडील हयात नाही आहेत, मग अशा लाडक्या बहिणींना e-KYC करण्यासाठी ऑप्शन आलेला आहे. तुम्हाला लाडकी बहीण योजनेची जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरतीच तुम्हाला एक नवीन ऑप्शन आलेला आहे आणि या ऑप्शनचा यूज करून तुम्ही या ठिकाणी लाडकी बहीण योजनेची e-KYC करू शकणार आहात. आणि ज्यांनी केलेलं आहे आणि त्यांना वाटत आहे की आपली KYC आहे ती चुकीची झालेलं आहे, अशा लाडक्या बहिणींना e-KYC पुन्हा करता येणार आहे. होय लाडक्या बहिणींनो, तुम्ही खरं ऐकले. लाडकी बहीण योजनेची तुम्ही जर KYC already केलेली असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की माहिती माझी चुकलेली आहे, KYC चुकीच्या पद्धतीने झालेली आहे, तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला पुन्हा e-KYC करता येणार आहे. जाणून घेऊया संपूर्ण प्रोसेस आजच्या या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला हाईप मात्र नक्कीच करा. नवीन वेबसाईटची जी लिंक आहे ती अपडेटेड लिंक तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये दिलेलं आहे, पिन कमेंट तुम्ही चेक करू शकता. कमेंट सेक्शनमधल्या लिंकवरती तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला इथं वेबसाईटवरती येणार आहात आणि वेबसाईटवरती येथे क्लिक करा हा ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता लाभार्थी महिला लाडक्या बहिणी आहेत, त्या लाभार्थ्यांचं या ठिकाणी आधार नंबर आहे, तो आधार नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी कॅप्चा आहे, तो कॅप्चा टाकून घ्या. रिफ्रेश करायचा असेल तर करू शकता. मी सहमत आहे आणि OTP पाठवा. बघा, OTP पाठवावरती क्लिक केला की तुम्ही ऑलरेडी KYC केलेले असेल तरी पण आणि नसेल तरी पण या ठिकाणी OTP जाणार आहे. तुमच्या आधारला लिंक असणाऱ्या नंबरवरती OTP जाणार आहे. OTP बघा, व्हॅलिडेट करून घ्या, म्हणजे सबमिट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अनुक्रमांक 1, त्यामध्ये तुम्ही विवाहित असाल किंवा अविवाहित आहे, काय आहे, विवाहित असेल तर या ठिकाणी अनुक्रमांक 2मध्ये तुम्हाला नेलं जाणार आहे. या ठिकाणी काय पती हयात आहेत तुमचे, म्हणजे जिवंत आहेत. त्यानंतर पतीचे निधन झालेलं आहे, दुसरा ऑप्शन आहे. त्यानंतर घटस्फोटित महिला आहे. लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, पती हयात असेल तर काय तुम्हाला e-KYC आहे ती पुन्हा करायची असेल, त्याचा अर्थ तो झाला. आणि जर खरंच तुम्हाला जर e-KYC पुन्हा करायचं असेल तर या ठिकाणी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि इथं आय बटनवरती सुद्धा इथं लिंक आहे, त्यावरती क्लिक केलं की तुम्ही तो नवीन व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पाहू शकता. त्यानुसार तुम्ही या ठिकाणी e-KYC आहे ती पुन्हा करायची आहे. पण या ठिकाणी ज्यांच्या पतीचे निधन झालेलं आहे, वडिलाचं निधन झालेलं आहे किंवा तुम्ही घटस्फोटित असाल तर अशा लाडक्या बहिणींसाठी हा व्हिडिओ आहे तो व्यवस्थितपणे तुम्ही पाहून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुमचं जे पण आहे ते त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पतीचं निधन झालं तर त्यावरती क्लिक करा किंवा घटस्फोटित असाल तर त्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर हे जात प्रवर्ग आहेत हे तुम्ही पाहू शकता आणि ह्याच्यानुसार तुम्हाला तुमचा जात प्रवर्ग आहे ते निवडायचं आहे. आता हे जात प्रवर्ग निवडल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काय असणार आहे, ही सगळी असेच प्रोफाईल असणार आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती आहे तसंच असणार आहे, फक्त ती स्क्रीन दाखवली की जात प्रवर्ग काय आहे, कसं आहे ते तुम्ही निवडून घेतलं की लक्षात घ्या, या ठिकाणी दोन्ही ठिकाणी नाही आणि नाहीच करायचं आहे. इथं ए आणि बी ऑप्शन आहे तो नाही करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी पहिला ऑप्शन आहे माझे पती हयात नसून त्यांच्या मृत्यूच्या दाखल्याची जी काय सत्यप्रत आहे ती ओरिजिनल झेरॉक्स कलर प्रिंटेडमध्ये तुम्ही 31/12 म्हणजे 31 डिसेंबरच्या आत या ठिकाणी अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला ते जमा करायचं आहे आणि ते तुम्ही करावंच लागणार आहे तुम्हाला ते. त्यानंतर तुमची ही फुल KYC आहे ती होणार आहे. आता तो ऑप्शन निवडून झाल्यानंतर या ठिकाणी दुसरा जो ऑप्शन आहे तो काय आहे तर उपरोक्त ए आणि बी ही माहिती खरी आहे, म्हणजे काय फक्त एक डिस्क्लेमर आहे, त्यासाठी त्याच्यावरती फक्त क्लिक करायचं आहे. त्यानंतर पती किंवा वडील हयात नाही आहेत, घटस्फोट असेल तर याच्या संबंधितले पुरावे 31 डिसेंबरच्या आतमध्ये तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे देणे गरजेचंच आहे. त्याच्यामुळे फुल KYC तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही हे सर्टिफिकेट आहे ते तुम्ही तिथं देणार आहात. हा महत्त्वाचा पॉईंट पुन्हा समजून घ्या. 31 डिसेंबरच्या आत e-KYC केल्यानंतर ही सगळी डॉक्युमेंट आहे ती तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे द्यायचं आहे. आता ही सगळी माहिती सिलेक्ट करून झाली की या ठिकाणी सबमिट करावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुमची यशस्वीरित्या e-KYC आहे ती पूर्ण झालेली असणार आहे. आता ही KYC झाल्यानंतरच तुम्हाला असा पॉपअप येणार आहे.
तर लाडक्या बहिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही e-KYC करायचे आहे आणि लक्षात घ्या, तुम्ही ऑलरेडी e-KYC केलेले असेल तर तुम्हाला या ठिकाणी एकच वेळेस अपडेटेड माहिती एडिट करता येणार आहे, त्याच्यामुळे एकदाच e-KYC पुन्हा करता येणार आहे. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होता, त्याच्यामुळे व्हिडिओला 3 वेळा हायप आहे ते हायप करा आणि जर तुम्हाला हायप करण्याचा जर ऑप्शन येत नसेल तर व्हिडिओला शेअर मात्र नक्कीच करा. धन्यवाद.